नमस्कार, मी अंकिता पवार. स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. भारत बंदला विविध संघटनांचा प्रतिसाद. सकाळच्या चहापासूनच शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू. मध्यवर्ती बस स्थानकातून बस सेवा सुरळीत. बेकिनकेरे येथे दोन शाळकरी विद्यार्थ्यांचा विहिरीत बुडून मृत्यू. श्री कपिलेश्वर मंदिराला केदारनाथ मंदिर पुजारी यांची भेट. उचगाव नाक्यावर उसाने भरलेली ट्रॉली कलंडली. बापट गल्ली येथे काकड आरती सांगता उत्साहाने. कंग्राळी खुर्द ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध करण्यासाठी बैठक. कोरोना रुग्णसंख्या सत्त्याण्णव लाखांच्या पार. तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बैठकीत ग्रामपंचायत निवडणुकीबद्दल चर्चा.
आयुष्यात अडचणीचे प्रसंग सांगून येत नाहीत, म्हणूनच अशा प्रसंगात पाठीशी उभं राहणारे नाव म्हणजेच अणवेकर गोल्ड. गेल्या पंधरा वर्षापासून सोने आणि चांदीच्या दागिन्यावर सर्वात जास्त सुलभ तारण कर्ज रक्कम देणारे आणि सर्वात कमी व्याजदर आकारणारे. कोणत्याही बँकेत सोन्या चांदीचे गहाण ठेवलेले दागिने सोडवून घेऊन आजच्या मार्केट दराप्रमाणे योग्य किमतीस खरेदी करणारे. दागिना असो वा विश्वास, आम्ही मोल जाणतो. Anvekar gold. Anvekar gold, triple eight four three triple eight six three.
आणि आता पाहूयात सविस्तर बातम्या. शेतकऱ्यांनी दिलेल्या भारत बंदच्या हाकेला विविध संघटनांनी उत्तम प्रतिसाद दिला. शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन कष्टकरी आणि कामगारांच्या संघटनांनी देखील आपला भरघोस पाठिंबा दर्शविला. आंदोलन काळात शहरातील व्यवहार ठप्प झाले होते, त्यामुळे जनजीवनावर परिणाम झाला होता. येथील कित्तूर चन्नम्मा चौकात संघटनांनी आंदोलन छेडले. यामध्ये रयत संघटना, श्री सिद्धेश्वर शेतकरी संघटना कणबर्गी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना, कर्मचारी संघटना, हरित सेना, डावी आघाडी, सीटू तसेच विविध संघ संघटनांनी निदर्शने केली. चौकात ठिकठिकाणी बॅरिकेड्स लावून रहदारी पोलिसांनी वाहने दुसऱ्या मार्गाने वळविली होती. आज मंगळवार असल्याने काही दुकाने बंद होती. शहरात इतर ठिकाणी व्यवहार किरकोळ प्रमाणात सुरू होते. प्रशासनाने बस सेवा काही काळासाठी बंद ठेवली होती. यामुळे नागरिकांना काही काळ त्रास सहन करावा लागला. पोलीस खात्याने शहर व ग्रामीण भागात पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
सरकारनं जे काही कायदे केले आहेत, तीन कायदे, ते शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत असं एकूण आपलं सरकार मानतं.
शेतकऱ्यांचे हिताचेच कायदे तुम्हाला करायचे होते तर शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्या संघटनेच्या प्रमुख लोकांच्याशी विचारविनिमय केलाच नाही. विरोधी पक्षात असणाऱ्या जे काही सगळे काही बुद्धू आहेत असं जे काही आज आपलं सरकार समजून चाललंय तसं मुळीच नाही आहे. तिथेही देखील खूप शहाणी माणसं आहेत, शेतकऱ्यांच्यासाठी हितासाठी म्हणून बऱ्याच गोष्टी आतापर्यंत ते करत आलेल्या आहेत, त्यांनाही तुम्ही लक्षात घेतलेलं नाही आहे.
या कायद्यामुळं आल्या आल्या केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंद केली, साठेबाजीला उत्तेजन दिलं आणि त्याचा परिणाम म्हणून या देशातल्या नागरिकांना दीडशे रुपये किलोनं कांदा खरेदी करावा लागला. आणि त्याच वेळेला या अत्यावश्यक सेवेमध्ये बदल करून त्याच्यातून कांदा, बटाटा, डाळी हे वस्तू वगळलेल्या आहेत. या सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनामध्ये अत्यावश्यक असलेल्या वस्तू आहेत.
सकाळच्या चहापासून शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू. बेळगाव शहर आणि परिसरात रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. तसेच सरकारचा निषेध नोंदविण्याचे सत्र सुरू केले आहे. भल्या पहाटे मध्यवर्ती बस स्थानकावर शेतकऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली, त्यामुळे हे आंदोलन लक्षवेधी ठरले. केंद्र सरकारने प्रस्थापित केलेल्या कृषी कायद्याविरोधात आज संपूर्ण देशात भारत बंद पुकारण्यात आलेला आहे. भारत बंदला व्यापक स्वरूपात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कर्नाटक राज्यातही विविध ठिकाणी बंदचे स्वागत करण्यात आले असून व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंदला समर्थन दर्शविले आहे. बेंगलोर, म्हैसूर, रायचूर अन्य शहरात शांततेच्या मार्गाने शेतकरी आंदोलन करत आहेत. दरम्यान याच वेळी बेळगाव येथील शेतकऱ्यांनी बस स्थानकासमोर चहा उकळून अभिनव पद्धतीने कृषी कायद्याविरोधात आपला निषेध व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. बस स्थानकासमोर चहा उकळण्याच्या प्रकारावरून पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेमुळे आंदोलक आणि पोलिसात शाब्दिक चकमकी झडल्या. मध्यवर्ती बस स्थानकातून बस सेवा सुरळीत. भारत बंदच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी मध्यवर्ती बसस्थानकातून तालुक्यातील बस सेवा पूर्णपणे सुरू होती. काही ठिकाणी मार्ग बदलून बस सेवा सुरू ठेवण्यात आली होती. महाराष्ट्र, गोवा तसेच कर्नाटकातील विविध जिल्ह्यातील बस बेळगाव बसस्थानकात येत होत्या. सुरक्षेच्या कारणासाठी मध्यवर्ती बसस्थानकात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बेळगाव शहरातील अनगोळ, वडगाव, टिळकवाडी या भागातील व बेळगाव तालुक्यातील पश्चिम भागातील बस सेवा काही काळासाठी बंद ठेवण्यात आली होती. या भारत बंदमुळे परिवहन महामंडळाला कोणतेही आर्थिक नुकसान झाले नसल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले.
बेकिनकेरे येथे दोन शाळकरी विद्यार्थ्यांचा विहिरीत बुडून मृत्यू. बेळगाव तालुक्यातील बेकिनकेरे येथे दोघा शाळकरी विद्यार्थ्यांचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सकाळी घडली आहे. ही दोन्ही मुले खेळताना या विहिरीत पडल्यामुळे त्यांचा मृत्यू ओढावला. सध्या शाळांना जावे लागत नसल्यामुळे दिवसात मौजमजा करण्याच्या नादात नकळत विहिरीत पडल्यामुळे या दोघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे या परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मरण पावलेल्या मुलांची नावे लोकेश विठ्ठल पाटील वय दहा राहणार बेकिनकेरे आणि निखिल रामू बोंद्रे वय आठ राहणार ढेकोळी तालुका चंदगड अशी आहेत. आठ ते दहा वर्षे वयोगटातील तीन मुले खारुताईची शिकार करण्यासाठी भटकंती करत होती. विहिरीत मासे पकडण्याची लहर आली. त्याचवेळी यातील दोघे जण विहिरीत पडले. घटनास्थळी भेट देऊन C P I Raghavendra Hallur, P S I A Y Avinash, Shivanand Kaujalgi आदींनी पंचनामा केला. श्री कपिलेश्वर मंदिराला केदारनाथ मंदिर पुजारी यांची भेट. कपिलेश्वर मंदिरामध्ये बारा ज्योतिर्लिंगपैकी एक असलेले उत्तराखंडमधील प्रसिद्ध असे केदारनाथ मंदिराचे मुख्य महंत श्री राजशेखर लिंग स्वामी यांनी कपिलेश्वर मंदिराला भेट दिली. मूळचे बेळगाव जिल्ह्यातील मुतनाळ या गावचे रहिवासी आहेत. तसेच दोन हजार सतराला बेळगावला भेट झाली होती. त्यानंतर कपिलेश्वर मंदिराचा कायापालट झालेला पाहून आश्चर्यचकित होऊन मंदिर ट्रस्टला पुढील कामासाठी शुभेच्छा दिल्या. मंदिर ट्रस्ट वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष सुनील बाळेकुंद्री, उपाध्यक्ष सतीश निलजकर, राजू भातकांडे, अभिजित चव्हाण, राहुल कुरणे, राकेश कलघटगी, दौलत जाधव आदी आणि मंदिर सेवेकरी उपस्थित होते.
उन्नीस सौ तिहत्तर में मैं रामेश्वर में था, तो मेरे गुरुदेव ने मुझे यहाँ पर बुलाया, बेलगांव में बुला करके मुझे कहा कि आप हमारे साथ केदारनाथ चलो। उस समय मैं छोटा था, जानता तो कुछ नहीं केदारनाथ क्या है, वो क्या है, सत्रह साल का था। तो उन्होंने कहा चलो हमारे साथ। तो वहाँ गए तो उन्होंने मुझे अपनी सेवा में रख दिया। तो चौहत्तर से अस्सी तक वो रह लगे। अस्सी में उनका सेवाधीन हो गए और अस्सी के बाद मैं वहाँ केदारनाथ जी का पूजा का कार्य संभाला।
उचगाव नाक्यावर उसाने भरलेली ट्रॉली कलंडली. येथील उचगाव फाट्यावर मंगळवारी सकाळी सव्वा नऊच्या सुमारास उसाने भरलेली ट्रॉली वळण घेतेवेळी कलंडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सदर ऊस हेमरस कारखान्याला गाळपासाठी नेण्यात येत होता. तोडणीचा हंगाम असल्याने कारखान्यांना ऊस वेळेवर पोहोचवण्यासाठी ट्रॅक्टर मालकांना कसरत करावी लागत आहे. त्यातच रस्त्याची अवस्था पाहता ट्रॅक्टर चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. अशातच या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाचा भरणा करण्यात येतो. त्यामुळे या वाहनांची वाहतूक धोकादायकरित्या सुरू असल्याचे दिसून येते.
बापट गल्ली येथे काकड आरती सांगता उत्साहाने. बापट गल्ली सांप्रदायिक भजनी मंडळाच्या वतीने काकड आरती समारोह उत्साहाने पार पडला. मंगळवारची काकड आरती बापट गल्लीतील ज्येष्ठ पंच गोपाळराव केसरकर व दशरथ मिसाळ यांच्या हस्ते झाली. त्यानंतर दहीकाला व पालखी प्रदक्षिणा होऊन आवळी भोजनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी हिंडलका भजनी मंडळाच्या सेवकांनी भजन सेवा केली. यावेळी महिला वर्गाने रिंगण सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. सांप्रदायिक भजनी मंडळचे अध्यक्ष श्रीकांत सांबरेकर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम उत्साहाने पार पडला. यावेळी प्रभाकर कणबर्गी, उदय पाटील, राजू पवार, रामा जाधव, मधुकर कणबरकर, विक्रम चौगुले, शिवराम गव्हाणे, लोकनाथ विणेकरी, निकमदादा, पांडुरंग पाटील, अशोक पोद्दार, तपन नाडगौडा तसेच वारकरी मंडळी, मंडळाचे कार्यकर्ते, महिला, बालगोपाल उपस्थित होते. महेश पावले यांनी आभार मानले. कंग्राळी खुर्द ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध करण्यासाठी बैठक. कंग्राळी खुर्द गावची ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध करण्यासाठी गावातील नागरिकांची बैठक ग्राम सुधारणा कमिटी अध्यक्ष आर आय पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी इच्छुक उमेदवारांनी तडजोडीची भूमिका घेतली तर हे शक्य असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी केले. महात्मा फुले मंगल कार्यालयात झालेल्या या बैठकीत सुरुवातीला सर्वांचे स्वागत टी डी पाटील यांनी केले. एम जी पाटील यांनी प्रास्ताविक केले. जिल्हा पंचायत सदस्या सरस्वती पाटील यांनी मार्गदर्शन केले. बी डी मोहनगेकर, अनंत निलजकर यांनी विचार मांडले. कोरोना रुग्णसंख्या सत्त्याण्णव लाखांच्या पार. देशात दररोज समोर येणाऱ्या नव्या कोरोना रुग्णसंख्येत मागील अनेक दिवसांपासून काहीशी घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र आता देशातील एकूण कोरोना रुग्णसंख्या सत्त्याण्णव लाखांच्या पार गेल्याने चिंता प्रचंड वाढली आहे. त्यामुळे नागरिकांनी आपली काळजी घेणे आवश्यक आहे. गेल्या चोवीस तासात देशात सव्वीस हजार पाचशे सदुसष्ट नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली असून तीनशे पंच्याऐंशी कोरोना रुग्णांनी आपला जीव गमावला आहे. यासह देशाची एकूण कोरोना रुग्णसंख्या आता सत्त्याण्णव लाख तीन हजार सातशे सत्तर वर पोहोचली आहे. तर कोरोना बळींचा आकडा एक लाख चाळीस हजार नऊशे अठ्ठावन्न इतका झाला आहे. एकूण रुग्णसंख्या सत्त्याण्णव लाखांच्या पार गेल्याने चिंता वाढली आहे. त्यातच देशात कोरोनाची दुसरी लाट येण्याची भीतीही वर्तविली जात आहे. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची तयारी सुरू. एकीकडे ग्रामपंचायत निवडणुकीसाठी प्रक्रिया सुरू झाली आहे, तर दुसरीकडे बेळगाव लोकसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीच्या हालचाली देखील गतिमान झाल्या आहेत. भाजपने आपली जागा कायम राखण्यासाठी कंबर कसली आहे, तर काँग्रेसच्या गोटामध्ये अंतर्गत बैठकींनी जोर धरला आहे. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व बेळगावचे खासदार कैलासवासी सुरेश अंगडी यांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीत भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या उमेदवारीबाबत अद्याप निर्णय झालेला नाही.
बेळगावात काही दिवसांपासून सुरेश अंगडी यांचे वारसदार कोण याची चर्चा सुरू आहे. भाजप व काँग्रेसतर्फे कोणाला उमेदवारी मिळेल याचे आराखडे बांधले जात आहेत. या दरम्यान बेंगळुरात माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वात महत्त्वपूर्ण बैठक झाली आहे. यामध्ये विद्यमान आमदारांसह काही नेते मंडळींची नावे चर्चेत आली आहेत. तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बैठकीत ग्रामपंचायत निवडणुकीबद्दल चर्चा. येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत प्रत्येक ग्रामपंचायतीवर भगवा फडकवणे आवश्यक आहे. यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे आणि समितीच्या उमेदवारांना निवडून द्यावे असा ठराव तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बैठकीत करण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष म्हात्रू झंगरूचे हे होते. बैठकीत कार्यकर्त्यांनी आपले विचार मांडले. सरचिटणीस मनोज पावशे यांनी प्रास्ताविक केले. मराठी भाषा आणि संस्कृती टिकविण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीची सत्ता येणे आवश्यक आहे. यासाठी मतदारांना जागृत करण्याचे कार्य हाती घेण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी माजी जिल्हा पंचायत सदस्य सुरेश डुकरे, माजी तालुका पंचायत उपाध्यक्ष यल्लाप्पा बेळगावकर, अशोक पाटील, पिराजी मुचंडीकर, शट्टुपा चव्हाण, सागर पाटील, मंडलिक मोरे, नामदेव सांबरेकर, ज्योतिबा उजगावकर, बाळू इंगळे, कृष्णा पाटील, यल्लाप्पा जायण्णाचे आदी कार्यकर्ते हजर होते. या बुलेटिनमधील पुढील बातम्या छोट्याशा विश्रांतीनंतर.
Poddar Brothers Jewellers.
A perfect blend of traditional and modern jewelry in North Karnataka, Goa and Southern Maharashtra, serving since five generations.
Exclusive gold, silver and platinum jewellery showroom.
Poddar Brothers, Poddar Sons and Grandsons.
Khade Bazaar, Belgaum. Call is on zero eight three one two four zero triple five zero or five one or five two or five three. Visit us at w w w dot poddar jewellers dot com.
New lifestyle furniture लेके आया है खास Dussehra Diwali offer, buy one get one free offer. Sofa set खरीदी पर चार piece bedroom set free, cot, lamp box, wardrobe, mattress free और बेडरूम सेट खरेदी पर चार seater dining table free. Cot मिलेगा दस हजार पाँच सौ में, तीन पीस बेडरूम सेट पंद्रह हजार पाँच सौ में, कॉट, वार्डरोब, लैंप बॉक्स के साथ। इक्कीस हजार पाँच सौ की बेडरूम सेट खरीदी पर नौ हजार पाँच सौ की मैट्रेस फ्री। दो डोर वार्डरोब मिलेगा चार हजार पाँच सौ में, तीन डोर वार्डरोब नौ हजार पाँच सौ में, पांच डोर वार्डरोब ग्यारह हजार पाँच सौ में, डाइनिंग टेबल छः हजार दो सौ पचास में।
कंप्यूटर टेबल एक हज़ार दो सौ में, ड्रेसिंग टेबल एक हज़ार नौ सौ में, दीवान तीन हज़ार दो सौ में, टीवी यूनिट दो हज़ार आठ सौ में। और वुडन फर्नीचर में आपको मिलेगा आकाशी, सागवान, शीशम का सोफा, डाइनिंग सेट और वुडन कॉट्स। इसके अलावा हम इंटीरियर वर्क भी करके देते हैं, जैसे kitchen trolley, cot, wardrobes, loft etcetera. हमारे यहाँ लोन की सुविधा इजी ई एम आई में उपलब्ध है। तो best price, best quality, best product और बेस्ट सर्विस के लिए एक बार अवश्य भेंट दीजिए। New lifestyle furniture, Bogar West traffic signal, Swastik chambers, near I D B I bank, college road, Belgaum. Call eight seven four seven nine four two nine one nine, nine six eight six one seven two nine one nine.
Belgaum वासियों के पसंद में उतरा Udaan bar and restaurant. Social distancing का ख्याल रखते हुए हमारा स्टाफ देता है बेहतरीन सर्विस का विश्वास. यहां है पार्टी और फंक्शन के लिए तीन आलीशान हॉल, कॉर्पोरेट डिनर मीटिंग के लिए तीन अलग कक्ष, I P L match देखने के लिए तीन बड़े स्क्रीन की विशेष सुविधा. इसके साथ ही साफ सुथरा किचन, जहां हमारा वेल क्वालिफाइड स्टाफ देता है क्वालिटी और हाइजीनिक फूड की गारंटी. तो फिर खाने की हो बात तो आना परिवार के साथ. Udaan bar and restaurant, Lingaraj college के pass, Belagavi. Phone zero eight three one two four three five triple seven.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. श्री समर्थ प्रोजेक्टच्या वतीने मंगळवार पेठ टिळकवाडी येथे उभारण्यात येणाऱ्या प्रकल्पातील तळमजल्यावर श्री समर्थ अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीने आपल्या टिळकवाडी शाखेसाठी जागा नोंद केली आहे. त्या प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ सोमवारी जागेचे मूळ मालक व जी आय टीचे माजी प्राचार्य आर पी जोशी आणि सौ जोशी या दाम्पत्याच्या हस्ते करण्यात आला. सध्या भाड्याच्या जागेत असलेली ही शाखा तेथे स्थलांतरित केली जाणार आहे. समर्थ सोसायटीच्या मागील वर्षाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांना अभिवचन दिल्याप्रमाणे आम्ही ही जागा घेतली असून टिळकवाडीतील शाखा तेथे स्थलांतरित होणार आहे. संस्थेच्या बाकीच्या सर्व शाखा स्वतःच्या जागेत आहेत. फक्त टिळकवाडीतील शाखा ही भाडोत्री जागेत असल्याने होणारी नवीन शाखा समर्थ सोसायटीचे वैशिष्ट्य असणाऱ्या स्ट्रॉंग रूम व सेफ डिपॉझिट लॉकरसह असणार आहे, अशी माहिती यावेळी बोलताना समर्थ सोसायटीचे चेअरमन एन डी जोशी यांनी दिली. टिळकवाडीतील शाखा गेल्या पंधरा वर्षांपासून कार्यरत असून संस्थेच्या स्वतःच्या जागी असलेल्या सर्व शाखा उल्लेखनीय कार्य करीत आहेत, अशी माहितीही यावेळी बोलताना जोशी यांनी दिली. या भूमिपूजन प्रसंगी समर्थ प्रोजेक्टचे संचालक सर्वस्वी आनंद कुलकर्णी यांच्यासह व्यंकटेश देशपांडे, प्राध्यापिका संध्या देशपांडे, समर्थ सोसायटीचे व्हाईस चेअरमन सुहास कुलकर्णी, संचालक सर्वश्री अजय सुनाळकर, गणपत कुलकर्णी, विनायक जोशी, विनायक कुलकर्णी, प्रदीप कुमार कुलकर्णी, अनिल भंडारी, परशुराम कांबळे, उमेश सुनगार, अशोक पुजारी, संचालिका सुनंदा आळतेकर, छाया जोशी तसेच सेक्रेटरी अरविंद कुलकर्णी आणि जनरल मॅनेजर राघवेंद्र केशनूर आदी उपस्थित होते. बेळगावच्या विद्यार्थिनीचे सीईटी परीक्षेत यश. बेळगावच्या मराठा मंडळ पॉलिटेक्निक महाविद्यालयाची विद्यार्थिनी रितू महेश बस्तवाडकर हिने सीईटी परीक्षेत कर्नाटक राज्यात सोळावा क्रमांक पटकाविला आहे. ती कॉलेजमध्ये पहिली आली आहे, तर बेळगावमध्ये तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. तिला तिच्या महाविद्यालयातील प्राचार्यांचे तसेच आई-वडिलांचे प्रोत्साहन लाभले आहे. जी एम पाटील यांनी सोमवारी बेळगाव पायोनियर अर्बन बँकेला दिली सदिच्छा भेट. बेळगाव विभागाचे सहकार खात्याचे joint registrar G M Patil यांनी सोमवारी बेळगाव पायोनियर अर्बन बँकेला सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी बोलताना त्यांनी बँकेच्या प्रगतीबद्दल गौरवोद्गार काढले. प्रारंभी संस्थेचे चेअरमन प्रदीप आष्टेकर यांनी पायोनियर बँकेच्या कार्याचा आढावा घेतला. नवे संचालक मंडळ आल्यानंतर गेल्या काही महिन्यात बँकेच्या ठेवीत सुमारे दहा कोटींची वाढ झाली असून पंधरा कोटींची कर्जे वितरित केली आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी व्हाईस चेअरमन रणजित चव्हाण पाटील आणि संचालक आनंद लाड यांचीही भाषणे झाली. मुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप जोशी यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केले. याप्रसंगी संस्थेचे संचालक सर्वश्री रमेश शिंदे, ग म पाटील, शिवराज पाटील, मारुती शिगीहळ्ळी, रवी दोड्डण्णावर, सुहास तरळ, विद्याधर कुरणे यांच्यासह सौ सुवर्णा शहापूरकर व लक्ष्मी कानूरकर या संचालिका उपस्थित होत्या. शहरातील विविध मंदिरात काळभैरव जयंती भक्तिभावाने. शहरातील विविध मंदिरात काळभैरव जयंती भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यावेळी अभिषेक, आरती, जन्मोत्सव व तीर्थप्रसाद अशा कार्यक्रमांची रेलचेल होती. कपिलेश्वर मंदिरात सकाळी महाअभिषेक, आरती झाल्यानंतर सायंकाळी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. देवस्थान ट्रस्टतर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवबसवनगर येथील ज्योतिबा मंदिरात सकाळी पाद्यपूजा व महाअभिषेक करण्यात आला. सायंकाळी जन्मोत्सव साजरा करून महाआरती करण्यात आली. तीर्थप्रसादाने उत्सवाची सांगता झाली. शहापूर बॅरिस्टर नाथपै चौकातील काळभैरव मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. गुरुनाथ राऊळ यांच्या अधिपत्याखाली अभिषेक, दीपोत्सव झाला. यावेळी देवस्थान समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
जिजामाता महिला सहकारी बँकेची सर्वसाधारण सभा उत्साहात. बसवाण गल्ली येथील जिजामाता महिला सहकारी बँकेची सत्तेचाळीसावी सर्वसाधारण सभा नुकतीच उत्साहात पार पडली. कोनवाळ गल्लीतील लोकमान्य रंगमंदिरमध्ये ही सभा झाली. व्यासपीठावर chairperson Ashwini Bidikar, vice chairperson Jayashree Bhosale, Suchitra Bhosale, Leela Patil, Sakshi Cholekar, Reshma Jadhav, Mangal Naik, Navita Mane, Lata Khandekar, Bhavika Hongekar, Shashikala Kakatkar आदी उपस्थित होत्या. यावेळी संस्थेचे व्यवस्थापक नितीन आनंदाचे यांनी अहवाल वाचन केले. अंदाजपत्रकाचे वाचन स्नेहल वसुलकर यांनी केले. संस्थेकडे दोन हजार एकोणीस वीस या सालात बेचाळीस कोटी ठेवी झाल्या आहेत, तर बत्तीस कोटी चौदा लाख अकरा हजार इतकी रक्कम कर्ज म्हणून वाटप करण्यात आली आहे. चोवीस कोटी बावन्न लाख अठरा हजार रुपये बँकेची गुंतवणूक असून पंचावन्न लाख दहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी इतका नफा झाला आहे. सूत्रसंचालन व्यवस्थापक गजानन पाटील यांनी केले. शीतल नाकाडे यांनी आभार मानले. सकाल योजनेमध्ये सोळा हजार प्रकरणे निकाली. थकीत महसूल वसुली मोहिमेअंतर्गत राबविण्यात आलेल्या सकाल योजनेमध्ये एकूण सोळा हजार चारशे सत्तावन्न प्रकरणे निकाली काढण्यात आली आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी एम जी हिरेमठ यांनी दिली आहे. विविध खात्याच्या माध्यमातून ही मोहीम राबविण्यात आली. यामध्ये महसूल विभागाने दोन हजार नऊशे पंच्याहत्तर, नगर विकास खात्याने एक हजार तीनशे बावन्न, अन्न व नागरी पुरवठा विभागाने सात हजार एकोणसत्तर आणि परिवहन विभागाने पाच हजार एकसष्ट प्रकरणे निकाली काढली आहेत, असे त्यांनी सांगितले. तंबाखूच्या दुष्परिणामांबाबत कार्यशाळा संपन्न. जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, आरोग्य खाते आणि जिल्हा तंबाखू नियंत्रण विभाग यांच्या वतीने तंबाखू निषेध विषयक मार्गदर्शन कार्यशाळा नुकतीच पार पडली. यामध्ये तज्ज्ञ मंडळींनी सरकारी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर शशिकांत मुन्याळ यांनी केले. तसेच जिल्हा समीक्षा अधिकारी डॉक्टर बी एन तुक्कार यांनी तंबाखूच्या दुष्परिणामांबाबत सविस्तर माहिती दिली. तंबाखू सेवन विषयक कायद्याचे मार्गदर्शन महांतेश उळागड्डी यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविता राजण्णावर यांनी केले. श्वेता पाटील यांनी आभार मानले. तलाठी युवक बेपत्ता. तलाठी पदावर सेवा बजावत असणारा एक युवक मागील चार दिवसांपासून बेपत्ता झाला आहे. शेखर ज्योतिबा कालेकर वय तेहतीस असे त्याचे नाव आहे. तो मूळचा सह्याद्रीनगर बेळगाव येथील रहिवासी आहे. सध्या बैलूर तालुका भटकळ जिल्हा उत्तर कन्नड येथे सेवा बजावत होता. त्याच्या बेपत्ता होण्याप्रकरणी मुर्डेश्वर पोलीस स्थानकात तक्रार नोंदविण्यात आली आहे.
कृषी खात्यातील महिला कर्मचाऱ्याची आत्महत्या. कृषी खात्यात कर्मचारी असणाऱ्या महिलेने किल्ला तलावात उडी टाकून आत्महत्या केल्याची घटना सोमवारी दुपारी घडली आहे. सुशीला दुर्गाप्पा होसकोटी वय चोपन्न, मूळच्या राहणार होसकोटी, तालुका कित्तूर, सध्या राहणार सुभाषनगर बेळगाव असे त्या महिलेचे नाव आहे. सोमवारी दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत ही घटना घडली आहे. हा प्रकार उघडकीस येताच मार्केट पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. आजाराला कंटाळून तिने आपले जीवन संपविले असावे असे पोलिसांनी सांगितले. मार्केट पोलीस स्थानकात या घटनेची नोंद झाली आहे. सुशीला यांचा मृतदेह पाण्याबाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलमधील शवागारात पाठविण्यात आला. कृषी खात्यात सेवा बजावणाऱ्या सुशीलाला मधुमेह आणि अतिरक्तदाबाचा त्रास होता, त्यामुळेच त्यांनी आपले जीवन संपविले असावे असा संशय व्यक्त करण्यात आला आहे. नानावाडीतील अपघातात कंग्राळीचा युवक ठार. नानावाडीतील रायगड गेटजवळ अपघातात दुचाकीस्वार ठार झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारी सायंकाळी घडली आहे. रोहन धामणेकर वय बावीस, राहणार रामनगर कंग्राळी खुर्द असे मृत युवकाचे नाव आहे. मृत युवक आपल्या दुचाकीवरून जात असताना ही दुर्घटना घडली. वाहतूक दक्षिण विभागाचे सीपीआय श्रीनिवास हंडा यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. मिळालेल्या माहितीनुसार नानावाडीतील मिलिटरीच्या रायगड गेटजवळ सायंकाळच्या दरम्यान वेगाने बाईक चालवीत असल्याने गाडीवरील नियंत्रण सुटले. गाडीची झाडाला धडक बसल्याने हा अपघात घडला आहे. अपघातात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले होते, परंतु अधिक रक्तस्राव झाल्याने युवकाचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद दक्षिण वाहतूक पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. रुक्मिणी भीमा बिळगुचे यांचे निधन. मरगाई गल्ली हलगा येथील रहिवासी रुक्मिणी भीमा बिळगुचे वय नव्वद यांचे दिनांक आठ रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या पश्चात तीन मुलगे, चार मुली, सुना, जावई, नातवंडे असा परिवार आहे. रक्षा विसर्जन गुरुवारी होणार आहे. ज्येष्ठ क्रिकेटपटू दयानंद काटय्या यांचे निधन. कर्नाटक राज्य क्रिकेट संघटनेचे सदस्य आणि कर्नाटक राज्याचे ज्येष्ठ क्रिकेटपटू दयानंद आर काटय्या वय बहात्तर यांचे गोकाक मुक्कामी नुकतेच हृदयविकाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुली असा परिवार आहे. दयानंद काटय्या यांनी धारवाड विद्यापीठाच्या क्रिकेट संघातून बरीच वर्षे क्रिकेट खेळत होते. त्यांच्या सर्वोत्तम यष्टीरक्षणामुळे त्यांची कर्नाटक राज्य क्रिकेट संघात निवड झाली होती. दयानंद काटय्या हे डावखुरे शास्त्रशुद्ध फलंदाजी करत असत. त्यांच्या चित्तथरारक यष्टीरक्षणामुळे अनेक सामने त्यांनी संघाला जिंकून दिले होते. माजी कसोटीपटू सय्यद किरमानी यांना सुद्धा या संघात राखीव यष्टीरक्षक म्हणून ठेवण्यात येत होते. दयानंद काटय्या यांनी गोकाक येथे उदयोन्मुख क्रिकेटपटूंसाठी क्रिकेट शिबिराला प्रारंभ केला होता. त्यांच्या निधनामुळे अनेक क्रिकेटपटूंनी हळहळ व्यक्त केली आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बुलेटिन इथेच संपले. धन्यवाद.
आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.